मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये लवकरच bullet train धावणार आहे आणि ते सुद्धा मुंबई ते नागपूर या मार्गावर. होय, हे खरं आहे. महाराष्ट्रामधील दोन मोठ्या शहरांना बुलेट ट्रेनच्या माध्यमातून जोडण्याचा प्रकल्प केंद्र सरकारकडून हाती घेण्यात आला आहे. Japan, China, France, Germany, Italy, Spain आणि साऊथ कोरिया या देशांमध्ये सध्या बुलेट ट्रेन्स धावत आहेत. आता भारतामध्ये सुद्धा bullet train प्रकल्पांचे काम सुरू होत असल्याने देशामध्ये वाहतूक क्षेत्रात मोठी क्रांती होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण सध्याच्या घडीला या प्रकल्पाचं काम कुठवर आलं आहे, बुलेट ट्रेनचा मार्ग कसा असणार आहे आणि या ट्रेनचं तिकीट किती असणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. National high speed railway corporation आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मुंबई नागपूर बुलेट ट्रेनचा प्रकल्प पूर्ण केला जाणार आहे. 2019 साली देशभरात केंद्र सरकारने 6 bullet train मार्गांचा प्रस्ताव मांडला होता, ज्यामध्ये मुंबई नागपूर या मार्गाचा समावेशसुद्धा करण्यात आला होता. मुंबई ते नागपूर असा 740 किलोमीटर लांबीचा हा bullet train प्रकल्प असणार आहे. मुंबई, BKC, Thane, Shahapur, Igatpuri, Nashik, Shirdi, Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Mehkar, Malegaon, Karanja Lad, Pulgaon, Wardha आणि नागपूर या ठिकाणी बुलेट ट्रेनसाठी अत्याधुनिक स्टेशन उभारण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे बुलेट ट्रेनचा मार्ग हा समृद्धी महामार्गाच्या शेजारून जाणार आहे, त्यामुळे उद्योगांना मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. मुंबई नागपूर मार्गावर चालणाऱ्या बुलेट ट्रेनच्या स्पीडचा विचार करायचा झाल्यास या ट्रेनचा सर्वाधिक वेग 350 किलोमीटर प्रति तास इतका असणार आहे. 350 किलोमीटर प्रति तास या गतीने bullet train या मार्गावर धावणार असून मुंबई ते नागपूर दरम्यानचा ट्रेनचा वेग सरासरी 250 किलोमीटर प्रति तास इतका असणार आहे. देशात सध्याच्या घडीला धावणाऱ्या सर्वात वेगवान ट्रेनपेक्षा बुलेट ट्रेनचा स्पीड जवळपास तिप्पट असणार आहे. विशेष म्हणजे भूकंप झाल्यास आपोआप ही bullet train थांबणार आहे, तशी सिस्टीम या मार्गावर धावणाऱ्या गाड्यांमध्ये असणार आहे. 2019 पासून या मार्गावर जोरदार काम चालू असून प्राथमिक सर्वेक्षण पूर्ण करून या प्रकल्पाचा DPR म्हणजे development plan national high speed railway कॉर्पोरेशनला मिळाला आहे. जमीन अधिग्रहणाचा विचार करायचा झाल्यास या प्रकल्पासाठी समृद्धी महामार्गाने आधीच अधिग्रहित केलेली 60% जमीन वापरण्यात येणार आहे आणि बाकी 40% जमीन शेतकऱ्यांकडून विकत घेण्यात येणार आहे. इथे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जी म्हणजे शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा या उद्देशाने केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनीच्या 4 पट अधिक भाव देणार आहे. म्हणजे एखाद्या गावामध्ये 1 एकर शेतीची किंमत 10 लाख रुपये असेल तर शेतकऱ्याला त्याच जमिनीचे 40 लाख रुपये मिळणार आहेत. या मार्गावर bullet train सुरू करण्याच्या आधी भविष्यातील सर्व अडीअडचणींचा विचार करण्यासाठी केंद्र सरकारकडून काही समित्या तयार करण्यात आल्या होत्या. युटिलिटीसाठी सर्वेक्षण आणि पॉवर सोर्सिंग पर्यायांची ओळख, DPRसाठी डेटा कलेक्शन आणि सबंध सर्वेक्षण काढ, रायडरशिप स्टडी करणे, सोशल इम्पॅक्ट, पुनर्वसन ॲक्शन प्लॅन तयार करणे आणि पर्यावरणातील परिणामांचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या नेमण्यात आल्या आहेत.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाप्रमाणे ही bullet train Thane, Nashik, Ahmednagar, Aurangabad, Jalna, Buldhana, Washim, Amravati, Wardha आणि नागपूर या 10 जिल्ह्यांमधून जाणार आहे. रेल्वेमध्ये प्रवाशांची क्षमता 750 इतकी असणार आहे. 28 तालुक्यातील 387 गावांमधील 12,045.61 हेक्टर जमीन त्यासाठी संपादित केली जाणार आहे. या मार्गावर 25 किलोमीटरचे एकूण 15 बोगदे असणार आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त लांबीचा बोगदा 8.36 किलोमीटर इतका असणार आहे. या संपूर्ण प्रकल्पाचा खर्च 1.7 लाख कोटी इतका असणार आहे. 2032 पासून मुंबई नागपूर मार्गावर bullet train धावणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तिकिटाच्या किमती अजून फिक्स झाल्या नाही आहेत, तरी सामान्य ट्रेनच्या AC कोचच्या तिकिटापेक्षा जास्त तिकीट बुलेट ट्रेनचे असणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर मुंबई ते नागपूर दरम्यान एक इंडस्ट्रीयल बेल्ट तयार होणार असून याचा फायदा नजीकच्या काळात शहरांना आणि गावांना होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या bullet train प्रकल्पाबद्दल काय वाटतं? या प्रकल्पाचे महाराष्ट्राच्या विकासामध्ये काय योगदान असेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.